मित्रांनो, हे खरं आहे, एसटी कष्टकरी जनसंघ आता काम बंद आंदोलन करणार आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी एक पत्र दिलं आहे. त्या पत्राचा मेनच विषय आहे काम बंद आंदोलन. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यात मागणी तीच आहे जे की त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटले होते की एसटी कर्मचाऱ्यांना आजच सातवा वेतन आयोग देऊन टाकला.
कष्टकऱ्यांनो, सातवा वेतन आयोग आजच देऊन टाकला, ते बी लिखित कोर्टात.
आता देखील त्यांची मागणी सातवा वेतन आयोगाचीच आहे. एसटी कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा आहे की Gunratna Sadavarte या सरकारच्या विरोधात कधीच काम बंद आंदोलन करणार नाही, कारण ते सरकारच्या जवळचे आहेत. अशा प्रकारची चर्चा सर्वत्र रंगली असताना सदावर्तेच्या संघटनेकडून एक निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. त्यामध्ये क्लिअर उल्लेख आहे की काम बंद आंदोलन करण्याबाबत. सातवा वेतन आयोग सच्चिदानंद पुरी मागतो. सातवा वेतन आयोग विदर्भ एसटी कामगार संघटना मागते. सातवा वेतन आयोग सेवा शक्ती संघर्ष ही संघटना देखील मागते आणि बहुतांश कर्मचारी देखील सातवा वेतन आयोग मागत आहेत. तर मग सरकार या मागणीचा विचार करेल का? एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळेल का? असं प्रश्नचिन्ह कायमच एसटी कर्मचाऱ्यांच्या दिमागात फिरत असतं. आणि हा सातवा वेतन आयोग म्हणजे फक्त 2.57चं सूत्र नव्हे. सातवा वेतन आयोग म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचा बेसिक सरकारी कर्मचाऱ्यांएवढा झाला म्हणजेच सातवा वेतन आयोग आहे. कृती समितीने आशा लावून ठेवली की येत्या 2 दिवसात एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात निर्णायक बैठक मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. त्यामुळे सर्वच एसटी कर्मचारी या आशेवर नजर ठेवून आहेत. आणि महामंडळातील कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा रंगली की एसटी कर्मचाऱ्यांना 7,000 रुपये वाढ होणार.
7,000ची मागणी जी तुम्ही म्हणता ना फक्त 7,000, ते तसं नाही. त्यातला एक प्लॅन होता, त्यातला म्हणजे ABCD plan जे असतात त्यातला एक प्लॅन त्यांनी सांगितला की 1/4/2016चं वेतन 2.57, त्याला 2.57चं गुणक आणि त्यानंतर 7,000 रुपये वाढवा, हा त्यातला एक प्लॅन.
इथून पुढच्या काळात देखील एसटी कर्मचाऱ्यांना असे भरपूर प्लान पाहायला मिळतील. एसटी महामंडळामध्ये तसे 30 संघटना आहेत, त्यापैकी प्रत्येक संघटना ही वेगवेगळे प्लॅन घेऊन पुढे जात आहे. बरं, ते सगळं बाजूला राहू द्या, मला एक सांगा, कष्टकरी जनसंघाच्या आंदोलनामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की आपली राय कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आंदोलन झालं म्हणजे अशा प्रकारचं भांडण चालू होणार. एसटी कर्मचाऱ्यांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज आहे. धन्यवाद.